मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो फक्त पाच ते सहा मिनिटाचा असणार आहे. जास्त वेळ न घेता मी फटाफट प्रोडक्ट पण दाखवणार आहे आणि काही माहिती पण शेअर करणार आहे. तर मी हेमलता सोनार तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सूरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आणि मंडळी, आज मी तुमच्यासाठी फक्त तीनच कलेक्शन आणलेले आहेत. आता जी मॅरेज सीझन चालते त्या सीझन मध्ये जे सर्वात जास्त हायली डिमांड मध्ये सेल आउट होतात किंवा ज्या कॉन्सेप्टची सर्वात जास्त रिक्वायरमेंट तुमचे जे लेडीज कस्टमर्स आहेत त्यांना असते ना, तेच कलेक्शन आहे. आणि हे जे आर्टिकल्स आज मी तुम्हाला व्हिडिओज मध्ये दाखवते ना, हे आता न्यूली बनून आले. तर तुम्ही पाहू शकता फर्स्ट आर्टिकल शिमर फॅब्रिक मध्ये आहे आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण साडी तुम्हाला छान असं एम्ब्रॉयडरी वर्क मिळते. पण मंडळी, एम्ब्रॉयडरी वर्क तुम्हाला मिळते कोपर जरीच्या कॉन्सेप्ट मध्ये. तुम्ही पाहू शकता बरेच कस्टमर असे असतात ज्यांना जास्त ग्लोसी चमकदार अशा वस्तू नसतात वेअर करायच्या, पण त्यांना हेवी वेअर करायचं असतं, तर त्यांच्यासाठी हा स्पेशल कलेक्शन आहे. आणि तुम्ही पाहू शकता सोबत सोबत तुम्हाला या पूर्ण साडीत ना सिरोस्की डायमंडचा टचअप सुद्धा अवेलेबल होत आहे. आता बॉर्डरची गोष्ट करूया तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी छान बॉर्डर तुम्हाला याच्यात अवेलेबल होत आहे, जी एम्ब्रॉयडरी वर्क सोबत सिरोस्की डायमंडच्या टचअप सोबत मिळणार आहे. आणि कट बॉर्डरचा टोटल कॉन्सेप्ट तुम्हाला फोर साइड बॉर्डर अकॉर्डिंग या साडीत जे आहे ना अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा लुक येणार आहे. कलर चार्ट सुद्धा खूप सुंदर आहेत, कारण लग्नांची सीझन म्हटलं म्हणजे की सर्वात जास्त इन्क्वायरी असते किंवा डिमांड असते ती असते डार्क कलर चार्टची. खूप कमी कस्टमर्स असे असतात ज्यांना लाईट कलर चार्ट किंवा dusty pastel colour chart wear करण्याची हौस असते किंवा इच्छा असते. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण स्कर्ट एरियामध्ये तुम्हाला शेवटपर्यंत हे वर्क अवेलेबल होणार आहे. प्रॉपर सिक्स थर्टीचा कट तुम्हाला मिळतोय आणि त्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे फॅन्सी असं ब्लाउज पीस. तर मंडळी तुम्ही पाहू शकता ब्लाउज मध्ये सुद्धा तुम्हाला बॅक नेकवर पॅटर्न मिळणार आहे विथ एम्ब्रॉयडरी वर्क. या पद्धतीने तुम्हाला सुंदर असा कॉन्सेप्ट मिळतोय. आता गोष्ट करूया कलर चार्टची की हा किती पीसचा सेट असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता रनिंग कलर चार्ट याच्यात तुम्हाला अवेलेबल होणार आहेत, जे इझिली तुम्ही आरामात सेल आउट करू शकतात. आणि जो सेट असणार आहे ना तो सुंदर असा पाच पीसचा असणार आहे, जास्त मोठा असा सेट नाहीये. पाच डिफरंट कलर चार्ट तुम्हाला मिळतील आणि हे सर्व आर्टिकल्स तुम्हाला मिळतात कोपर जरीच्या कॉन्सेप्ट मध्ये. जास्त ग्लोसी नाहीये, जास्त चमकदार किंवा चटक नाहीयेत आणि तुमचे जे कस्टमर्स आहेत त्यांना आवडतील त्या टाईपचे. तर मंडळी या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आणि कॉन्सेप्ट जे आहेत ना ते यशोभूमी टेक्सटाईल मध्ये नेहमी येत असतात. कधी मी तुमच्यासाठी सिल्क सिंथेटिक साड्या आणते, तर कधी मी तुमच्यासाठी या पद्धतीच्या एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या आणत असते, तर काही वेळेस मी तुम्हाला प्रिंटेड डेलीवेअर किंवा पार्टीवेअर कॉन्सेप्ट दाखवते. हे सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला कसे वाटतात, तुम्हाला पाहिल्यानंतर कसं वाटतं, किंवा जर तुम्ही बिझनेस करत आहात आणि तुम्हाला जर पर्चेसिंग करायची आणि तुम्ही मॅन्युफॅक्चरर शोधत आहात किंवा एक असा व्यापारी शोधत आहात जो तुम्हाला बेस्ट क्वालिटीमध्ये सुंदर अशी रेंज किंवा रेट्स पण अवेलेबल करून देईल, ज्याच्याने तुम्ही जास्त प्रॉफिट कमवणार आहात, तर जर तुम्ही असा कुठला शोध करत आहात तर तुम्हाला अगोदर आमच्या इथे येऊन व्हिजिट करायची. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे सर्व प्रोडक्ट इझिली समजणार आहेत आणि तुम्हाला आयडिया पण येणार आहे की तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मध्ये प्रोडक्ट कुठल्या रेंजमध्ये अवेलेबल होतात. मग त्यासोबत तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट आर्टिकल जो असणार आहे विचित्रा सिल्क फॅब्रिक मध्ये. सुंदर असा कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जो डाऊन पॅनल आहे ना तिथे पूर्ण वर्क मिळणार आहे एम्ब्रॉयडरीचं. आज मी तुम्हाला जे पण आर्टिकल दाखवते टोटली कोपर जरी सोबत दाखवणार आहे. थोडासा डस्टी शेड तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. सिरोस्की डायमंडचं छान टचअप आहे, तुम्ही पाहू शकता फिगर मोटिव्ह याच्यात तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. म्हणजे की आपण पैठणी साडींमध्ये जे मोर वगैरे पाहतो ना तो कॉन्सेप्ट तुम्हाला याच्यात एम्ब्रॉयडरी वर्क सोबत अवेलेबल होणार आहे. फोर साइड छान अशी बॉर्डर आहे जी तुम्हाला एम्ब्रॉयडरी सोबत मिळणार आहे आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला छान असे बुटे मिळणार आहे. आता तुम्हाला वाटेल ही साडी फक्त पदरमध्ये जशी आहे का, तर मी तुम्हाला दाखवून देते. स्कर्ट एरियामध्ये तुम्हाला एंड पर्यंत ऍज it is work याच्यात अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण स्कर्ट एरिया आहे मंडळी आणि सिक्स थर्टीचा कट असल्या कारणाने तुम्हाला शेवटपर्यंत हे वर्क आहे ना ऍज it is available होणार आहे. तर गोष्ट करूया लेंथची, तर मी तुम्हाला सांगून दिले सिक्स थर्टीचा ब्लाउज पीस तुम्हाला बॉर्डर सकट प्लेन कॉन्सेप्ट मध्ये इथे अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया कलर चार्टची, तर तुम्ही पाहू शकता छान असे कलर चार्ट तुम्हाला याच्यात सुद्धा अवेलेबल होणार आहे. मेहरून आहे, वाईन आहे, ग्रीन आहे किंवा मेहंदी कलर आहे आणि हा कलर तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलाय, तुम्ही पाहू शकता. छान असे कलर चार्ट तुम्हाला मिळतात. हा सुद्धा पाच पीसचा सेट आहे, जास्त मोठे असे सेटही नाही आहेत. आणि ह्या साड्या तुम्ही तुमच्या रिटेल काउंटरमध्ये ना मंडळी आरामात दोन ते अडीच हजार पर्यंत सेल आउट करू शकता, कारण यांचं वर्क फॅब्रिकची जी क्वालिटी आहे ते पाहून कस्टमर आरामात त्याला परचेस करणार आहेत. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, पुन्हा एकदा विचित्रा सिल्क मध्ये असणार आहे आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं वर्क. आता तुम्ही याला दुल्हन साडी सुद्धा सांगू शकता. एखाद्या नवरी मुलीला जास्त चटकदार वस्तू नसेल वेअर करायची आणि साडी नाही न वेअर करता तिला जर सॉरी आणि जर लेहंगा न वेअर करता तिला जर साडीच वेअर करण्यामध्ये जास्त रुची असेल तर तुम्ही पाहू शकाल हा जो कॉन्सेप्ट आहे ना तिच्यासाठी एक्झॅक्ट जाणार आहे. पूर्ण हेवी लुक मध्ये ही साडी अवेलेबल होणार आहे. हे सर्व एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि मग तुम्ही पाहू शकता त्याच्यात सिरोस्की डायमंडचं सुद्धा टचअप मिळणार आहे. फोर साइड बॉर्डर तुम्हाला इकडे अवेलेबल होते आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण स्कर्ट एरियामध्ये सुद्धा तुम्हाला या पद्धतीने हेवी वर्क आहे ना ते अवेलेबल होणार आहे. मंडळी तुम्ही पाहू शकता सिक्स थर्टीचा पूर्ण कट आहे, प्रॉपर पूर्ण तुम्हाला स्कर्ट एरियामध्ये वर्क मिळणार आहे. आणि ब्लाउजची गोष्ट करू ना तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने विथ बॉर्डर तुम्हाला ब्लाउज जो आहे ना तो अवेलेबल होणार आहे विचित्रा सिल्क फॅब्रिक मध्ये.
कलर चार्टची गोष्ट करू तर छान ट्रेंडी कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहेत, तुम्ही पाहू शकता. एकापेक्षा एक असे सुंदर कलर चार्ट तुम्हाला मिळतील. प्रत्येक आर्टिकल तुम्हाला विथ कॅटलॉग अवेलेबल होणार आहे, जेणेकरून साडीचा आफ्टर वेअर लुक आहे ना तो तुम्ही तुमच्या कस्टमर्सला इझिली दाखवू शकणार आहात. आता मंडळी मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन फॅब्रिक, वर्क या सर्व वस्तूंची दिली, कलर चार्ट किती आहेत किंवा किती पीसचा सेट आहे, सर्व्हिस इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बस एकच वस्तू सांगितली नाहीये, ती म्हणजे की प्राइस, आणि ती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, आमच्या ऑनलाईन टीमशी कॉन्टॅक्ट आणि तिकडनं तुम्हाला या सर्व आर्टिकल्सचे स्क्रीनशॉट घेऊन पाठवायचे, जेणेकरून तुम्हाला इझी होणार आहे इन्क्वायरी करण्यासाठी. आणि जर व्हिजिट करू इच्छिता तर आम्ही सूरतमध्ये लोकेटेड आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शन आहे आणि तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी कडनं अवेलेबल करून देण्यात येते. तर जर व्हिजिट करायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्ही कुठून आणि कधी येणार आहात. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचंय अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह. मंडळी नमस्कार.